नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli art मध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत दररोजसाठी सुंदर अशा नाजूक रांगोळी डिझाईन, ज्या झटपट कमी जागेत आणि कमी वेळेत काढून होतील. तर बघा, मी इथे फेविकॉल बॉटलचा वापर करत आहे रांगोळी काढण्यासाठी. आपण मस्त अशा मोराच्या शेपच्या रांगोळी काढणार आहोत. बघा, आपण काय केलं आहे, सर्कल काढला आहे आणि त्याच्यावरती बघा खूप झटपट आणि सुंदर दिसत अशा छोट्या रांगोळी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा, ही आपली पहिली रांगोळी तयार झाली आहे. आता आपण बघूया दुसरी रांगोळी डिझाईन.
मी पण दोन लेसन बोलले.
बर. बघा, या अशा रांगोळी डिझाईन खूप सुंदर दिसतात मैत्रिणींनो अंगणामध्ये आणि काढायला पण त्याला खूप टाईम लागत नाही. खूप सुंदर आकर्षक अशा या रांगोळी डिझाईन दिसतात. नक्की ट्राय करून बघा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे नेहमी व्हिडिओ अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचते. बघा, असे डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि त्याला असं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे पाठीमागच्या साईडला. या पद्धतीचं सुंदर असं फूल आपल्या इथे तयार होतं. कशा वाटल्या दोन्ही रांगोळी डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.